नमस्कार स्वामी भक्त हो, मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, संपूर्ण भौतिक जगतात सूर्यासारखा प्रत्यक्ष प्रभावशाली पदार्थ कोणताही नाही. चंद्र, अग्नी, तारे, ग्रह, विद्युत इत्यादी जितके काही प्रकाशमान पदार्थ आहेत ते सर्व सूर्यापासूनच प्रकाश प्राप्त करतात. भगवंताकडून मिळालेल्या प्रकाशाने जर सूर्य इतका विलक्षण आणि प्रभावशाली आहे, तर मग स्वतः भगवान किती विलक्षण आणि प्रभावशाली असतील असा विचार केला तर आपोआप भगवंताकडे आकर्षण होते. स्वामी सांगतात, सात्विक पुरुषासमोर कशीही परिस्थिती असली तरी त्या वेळी त्याला दुःख होऊ शकत नाही. राजसी पुरुषासमोर कशीही परिस्थिती येवो, परंतु त्यात त्याला सुख मिळू शकत नाही. तामसी मनुष्यासमोर कशीही परिस्थिती येवो, परंतु त्या वेळी त्याचा विवेक व बुद्धिमत्ता जागृत होऊ शकत नाही. रजोगुणाचे स्वरूप आसक्ती आहे आणि त्या आसक्तीमुळेच दुःख होते. स्वामी सांगतात, कोणत्याही कृत्यामागची भावना चांगली असावी, कारण भावनेप्रमाणे फळ मिळते. काळ बदलला तरी आव्हाने बदलत नाही. याकरिता दूरदृष्टी ठेवूनच, प्रबळ इच्छाशक्ती वापरूनच विजयाकडे नेहमीच वाटचाल करावी. जीवनातील व्यर्थ चिंता सोडा, स्वामी भक्तीत मन रमवा, कधी नका करू कुणाचा हेवा, मनामध्ये सदैव सद्भाव कायम ठेवा. नाम तुझे घेता स्वामी माऊली मिटती सर्व चिंता, जीवनात येई आनंद आशीर्वाद तुझा लाभता. या पूर्ण ब्रह्मांडामध्ये एक तेजस्वी शक्ती आहे, त्या शक्तीचेच नाव श्री स्वामी समर्थ आहे. स्वामी महाराजांच्या नामस्मरणाचे सामर्थ्य फार विलक्षण आहे. स्वामींचे नामस्मरण पूर्वी आपल्याकडून घडलेले अपराध नाहीसे करते, वाया गेलेल्या माणसांना स्वामींचे नामस्मरण तारते. स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने देहबुद्धी कमी होते, म्हणून स्वामींचे नित्य नामस्मरण करणारा मनुष्य प्रारब्धाचे भोग भोगीत असताना देखील आनंदात राहतो. स्वामी महाराजांच्या नामस्मरणामुळे प्राप्त झालेल्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमत राहत नाही. स्वामींच्या नामस्मरणाने परमानंद, समाधान व शांती प्राप्त होते. स्वामी सांगतात, कष्ट, प्रयत्न, हार न मानणे, धैर्य, घाबरून न जाणे हे उत्तुंग अशा यशाचे गणित आहे. आयुष्य जगताना आपल्या शरीर प्रकृतीला मानवेल असेच आपले आचरण ठेवावे. मनाचा मोठेपणा आणि आपण प्राप्त केलेल्या ज्ञानाचे श्रेष्ठत्व कोणत्याही वस्तूपेक्षा अधिक मौल्यवान असते. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.